नमस्कार आशाताई, तुम्ही रोज HealthGuru IICARE चॅनलवरती नवनवीन व्हिडिओज पाहत असता आणि त्याचा तुम्हाला नक्कीच उपयोग देखील होत असेल. तुम्हाला हे व्हिडिओज आवडत असतील तर तुमच्या एका क्लिकने आमच्या आशाताईंसाठीचा HealthGuru IICARE हा यूट्यूब चॅनलवरतीचा जो उपक्रम आहे हा आणखीन मोठा होऊ शकतो. कमेंट करा, तुमचे मत मांडायला विसरू नका, Share करा जेणेकरून तुमच्या इतर सहकारी आशाताईंसाठी ही माहिती उपयोगी ठरेल. आणि हो, नवीन अपडेट्स मिळवण्यासाठी चॅनलला Subscribe करायचं विसरू नका. आणखीन एक विनंती आहे, जर तुमच्याकडं आरोग्यविषयक कविता, गाणी, तुमचे काही विचार असतील तर कृपया तुमच्या जिल्हा समूह संघटकांना सांगा किंवा थेट आम्हाला यूट्यूब चॅनलवरती कमेंट सेक्शनमध्ये सांगा. कमेंट्समध्ये तुमचे नाव, तालुका आणि जिल्हा लिहा, जेणेकरून आम्ही तुमच्याशी थेट संवाद साधू शकू. चला एकत्र मिळून ज्ञानाचा प्रकाश दूरवर पोहोचवूया.